कवठेमहांकाळ तालुक्यात घरासमोर गांजाचे झाड आढळल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांची चाहूल लागताच आरोपीनं पोबारा केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्याचा पदभार स्वीकारल्यानंतर अवैध धंद्याविरुद्ध विशेष मोहीम राबवण्याचा आदेश दिल्यानं अनेकांचे धाबे दणाणले आहेत. याच पार्श्वभूमीवर अवैध धंद्याविरुद्ध कवठेमहांकाळ पोलिसांनी दमदार कारवाई केली आहे. घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथे अजित संजय रास्ते यांनी स्वतःच्या घराच्या समोर गांजाचे झाड लावले आहे, अशी बातमी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. यावेळी पोलीस अजित रास्तेंच्या घराकडे जात असताना पोलीस आल्याची चाहूल लागताच त्यानं तेथून पळ काढला आहे. दरम्यान त्यानं दोन ठिकाणी गांजाची तीन किलो नऊशे ऐंशी ग्राम वजनाची झाडे मिळून आली आहेत. त्यांच्यावर दोन हजार तेवीस गुंगीकारक औषधी द्रव्ये आदी मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब आणि बावीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज उपविभाग, अतिरिक्त कार्यभार जत उपविभाग प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, पोलीस अंमलदार विनोद चव्हाण, चंद्रसिंग साबळे, सचिन ओमासे यांनी ही कारवाई केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार हे करीत आहेत.